नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रस नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष डॉक्टर मुश्ताक प्यार मोहम्मद यांनी सोशल मीडियावर जैन समुदायाबद्दल आपत्तीजनक पोस्ट केल्यामुळे सकल जैन समुदायामध्ये असंतोष पसरला होता. या संदर्भामध्ये दिग्रस पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरुद्ध तक्रार दाखल करण्यात आलेली आहे.
दिग्रस येथील एक जबाबदार व्यक्तिमत्व डॉक्टर मुश्ताक प्यार मोहम्मद शेख हे दिग्रस येथील नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष राहिलेले आहे आणि त्यांनी ही जैन समाजाबद्दल चुकीची आणि खोटी पोस्ट केलेली आहे आणि जैन समाजाविरुद्ध खोटे आरोप लावलेले आहे. म्हणून जैन समाज आज दिग्रस येथील नगर पोलीस स्टेशनला हजर होऊन त्यांच्या विरुद्ध तक्रार नोंदवलेली आहे आणि पोलीस पोलिसांना त्याच्या विरुद्ध कारवाई करण्याबाबत देखील सांगितलं आहे आणि सायबर सेलला देखील ही ही तक्रार पाठवण्याबाबत आणि चौकशी करण्याबाबत आम्ही सांगितलेलं आहे.
दिग्रस येथील अर्पित राजेश पाठक या विद्यार्थ्याने डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे. त्यामुळे सर्वत्र त्याचे कौतुक होत आहे. विशेष बाब, मागील वर्षी देखील त्याने स्कॉलरशिप परीक्षा जिल्ह्यातून प्रथम क्रमांकावर उत्तीर्ण केली होती.
हा विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये दिग्रसमध्ये शिकत असून Greater Bombay Science Teachers Association Mumbai या असोसिएशनमार्फत पूर्ण राष्ट्रीय स्तरावर डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक परीक्षा दोन हजार चोवीस पंचवीसचं आयोजन यावर्षी करण्यात आलं होतं. आणि सगळ्यात अगोदर या परीक्षेचं स्वरूप असं आहे की ही परीक्षा तीन टप्प्यामध्ये घेतली जाते. त्यापैकी पहिला टप्पा हा एम सी क्यू पेपरचा असतो, मल्टिपल चॉईस क्वेश्चनचा. तर तो टप्पा अर्पितनी पहिल्याच प्रयत्नामध्ये शंभरपैकी त्र्याहत्तर गुण घेऊन जिल्ह्यातून प्रथम क्रमांकाने तो पार केला होता आणि त्याची निवड मग दुसऱ्या टप्प्यासाठी झाली होती. तर दुसरा टप्पा हा पूर्णपणे प्रात्यक्षिकावर अवलंबून असतो आणि प्रात्यक्षिकाची ही परीक्षा जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये बजाज सायन्स सेंटर वर्धा या ठिकाणी घेण्यात आली आणि त्या परीक्षेमध्ये सुद्धा का आताच नेमक्या आलेल्या रिझल्टमध्ये त्यांनी ती परीक्षा यशस्वीरित्या उत्तीर्ण केलेली आहे. आणि या परीक्षेनंतर त्याचा आता शेवटचा आणि अंतिम टप्पा म्हणजे त्याला एक शोधनिबंध म्हणजे रिसर्च पेपर सादर करायचा असतो आणि त्यानंतर त्याच्यावर त्याला इंटरव्ह्यू म्हणजे वायवासुद्धा द्यावा लागत असतो, मुलाखत. आणि या दोनही टप्प्यासाठी म्हणजे हा जो अंतिम टप्पा आहे हा मुंबई या ठिकाणीच सोळा सोळा मार्चला नेमलेला असतो. आणि आता या रिसर्च पेपरसाठी आणि मुलाखतीसाठी तो त्याची तयारी करतोय आणि हा टप्पासुद्धा तो यशस्वीपणे पार करेल असा विश्वास मला आहेच आणि तो यासाठी परत आता स्वतःचा शोधनिबंध तयार करायला सुरुवात केलेली आहे.
मी शालेय पुस्तकं व इतर पुस्तकंसुद्धा वाचली. पुण्यावरून माझ्या अमित काका व संपदा काकूंनी माझ्यासाठी काही शिल्लक पुस्तकंसुद्धा पाठवली होती. मी तीसुद्धा वाचून काढली.
मला मोठं होऊन I I T बॉम्बेकडून I I T engineer व्हायचं आहे.
या परीक्षेचं आयोजन Greater Bombay Science Teachers Association Mumbai यांच्या माध्यमातून केले जात असते. अर्पित याने आपल्या यशाचं श्रेय आजी आजोबा, मम्मी पप्पा आणि शिक्षक वृंदांना दिले आहे. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.